मंडळी, तर आज आपण ज्या रानभाज्या आहेत, पावसाळ्यातील रानभाज्या आणि त्याचे उपयोग आपल्या शरीरासाठी कसे असतात हे आपण जाणून घ्या. चला तर मग आज आपण एक नवीन रानभाजीची ओळख करून घेऊया. तर ही पहा आपली रानभाजी म्हणजे सराटा. असा ह्याला सराटा आणि बोकरू असंही म्हणतात. ह्याला पहा अशी छोटी छोटी फुले येतात, पिवळी फुले येतात आणि ह्या सराट्याचा उपयोग आपण भाजी म्हणून वापरतो. आम्ही पण स्वतः केलेली आहे. पुढच्या वेळेस मी करताना तुम्हाला भाजी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ दाखवेल. आणि ही भाजी आहे ना अशी ह्याचे शेंडे शेंडे असे तोडतो आम्ही आणि हे शेंडे शेंडे तोडून ह्या शेंड्याची अशी भाजी करायची. बंद कर, बंद कर. तर ही आपली अशी भाजी आहे. ही अशी बारीक बारीक तोडायची ह्याची पाला पाला फक्त. आणि मग पुढच्या वेळेस आहे ना करताना मी दाखवील. आता आम्ही रानात आहोत, त्यामुळं परत घरी गेल्यावर पुढच्या व्हिडिओमध्ये ही भाजी दाखवील. तर ह्याला सराटा आणि बोकरू असंही म्हणतात. तर ह्या सराट्यापासून आपल्याला इतके फायदे आहेत. तर आपण जो आपल्याला मुतखडा आहे तो मुतखडा पण ह्याची आपण पावडर करून सकाळी सकाळी अनुशापोटी जर घेतली तर ह्याने मुतखड्याचा पूर्णपणे नायनाट होऊन जातो. आणि दुसरी गोष्ट अशी की ह्या सराट्यापासून आपले कंबरदुखी, सांधेदुखी हे असं सर्व आजार बरे होतात आणि आपल्या आरोग्यासाठी हे भाजी एकदम उपयुक्त आहे. तरी आपण सर्वांनी ह्याचा फायदा करून घ्यायचा आहे आणि आपल्या आरोग्याचं आपण आरोग्य जपायचं आहे. ह्या रानभाज्या सगळ्या पावसाळ्यात येतात आणि ह्याचा आपल्याला माहिती नसतं, उपयोग काय आहे ते माहिती नसतं. पण आपण जर उपयोग केला तर ह्या भाज्या आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त अशा आहेत. तर ह्याने बाळंतिणीलासुद्धा हे कंबरदुखी आणि दूध बाळाला येतं, बाळंतीण बाईला दूध येतं, हे पण महत्त्वाचे आहे. आणि कंबर दुखत नाही ही म्हणजे बाळातीन बाईनीच नाही तर आपल्यासारख्या लोकांनी कुणीही खाल्ली तरी कंबरदुखी ही ह्याच्यापासून थांबतेच. ह्याचं जर सेवन तुम्ही वारंवार केलं तर कुणीही, असं नाही की बाळंतीण बाईनीच खायचं, कोणीही भाजी खाल्ली तरी ही खूप आरोग्याला चांगली आहे. आणि ह्याने सांधेदुखी, कंबरदुखी, परत आपल्याला जे शरीरातले काही आजार असतात, बरेचसे आजार ह्याच्यापासून आपले नाहीसे होतात. तर धन्यवाद मंडळी, आज आपण सराटा आणि भोकरू ह्याविषयी माहिती घेतली. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्ते.